नमस्कार मित्रांनो, bol A आयमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बहुप्रतीक्षित असलेल्या I P L दोन हजार पंचवीसच्या उर्वरित सामन्यांबद्दल. काही दिवसांपूर्वी भारत पाकिस्तान सीमेवरील तणावामुळे I P एलचे सामने थांबवण्यात आले होते, पण आता ते पुन्हा सुरू होण्यास सज्ज झाले आहेत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना विनंती आहे की आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि कमेंट करून आम्हाला आपले विचार कळवा. धन्यवाद. आता आपण पाहूया I P L दोन हजार पंचवीसच्या उर्वरित सामन्यांचे वेळापत्रक आणि इतर महत्त्वाची माहिती.
बोल गे आय बोल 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 का आई बोल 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 आई बोल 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 माहितीचा खजाना खोल बोल तुझे अनमोल बोल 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 ये आई ए I A I I A I R बोल ना गाम बोल.
नमस्ते. I P L दोन हजार पंचवीस आजपासून पुन्हा सुरू होत आहे हे ऐकून खूप आनंद झाला. भारत पाकिस्तान सीमेवरील तणावामुळे सामना थांबवण्यात आला होता, पण आता उर्वरित सामने नवीन वेळापत्रकानुसार होणार आहेत, हे क्रिकेट चाहत्यांसाठी चांगली बातमी आहे. आज संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटे वाजता बेंगळुरूमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातील पहिला सामना रंगतदार होईल यात शंका नाही. लीग टप्प्यातील शेवट मे सत्तावीस रोजी आहे आणि त्यानंतर मे एकोणतीस ते तीन जून या काळात प्लेऑफ्सचे सामने होतील. अंतिम सामना तीन जून रोजी खेळवला जाईल. सुरक्षेच्या कारणास्तव आता उर्वरित सामने बेंगळुरू, दिल्ली, मुंबई, जयपूर, अहमदाबाद आणि लखनौ येथे होणार आहेत. धर्मशाळा, चेन्नई, हैदराबाद आणि कोलकाता येथे सामने न होणे थोडे निराशाजनक असले तरी खेळाडू आणि प्रेक्षकांची सुरक्षा सर्वात महत्त्वाची आहे. संघांमध्ये काही बदल झाले आहेत. गुजरात टायटन्सने जोस बटलरच्या जागी कुसल मेंडिसला, मुंबई इंडियन्सने विल जॅक्सच्या जागी जॉनी बेअरस्टोला, पंजाब किंग्जने ग्लेन मॅक्सवेलच्या जागी मिचेल ओवेन आणि लॉकी फर्ग्युसनच्या जागी कायल जेमिसनला, तर दिल्ली कॅपिटल्सने जेक फ्रेझर मॅकगर्कच्या जागी मुस्ताफिजूर रहमानला संघात घेतले आहे. हे बदल संघांच्या कामगिरीवर कसा परिणाम करतात हे पाहणे औत्सुक्याचे असेल. गुणतालिकेत सध्या गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू सोळा गुणांसह आघाडीवर आहेत. चेन्नई सुपर किंग्ज आणि सनरायझर्स हैदराबाद यांचे प्लेऑफ्समधील आव्हान आता संपुष्टात आले आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धांशी I P एलच्या वेळापत्रकाची टक्कर होणार असल्यामुळे काही खेळाडू I P एलमधून माघार घेणार आहेत, तर काही खेळाडू पुन्हा आपल्या संघात सामील होणार आहेत. याचा संघांच्या संतुलनावर परिणाम होऊ शकतो. एकंदरीत आजपासून सुरू होणारे I P एलचे उर्वरित सामने खूपच रोमांचक आणि अनपेक्षित असतील यात शंका नाही. सुरक्षा आणि खेळाडूंच्या उपलब्धतेच्या पार्श्वभूमीवर या सामन्यांकडे सर्वांचे लक्ष लागलेले असेल. आपण कोणता संघ सपोर्ट करत आहात? आजच्या पहिल्या सामन्याबद्दल आपले काय विचार आहेत?